हम्म, सोडून तुलाज मातीला तू जाग, उधळू दे आज उरी. उजाडू दे आज साकड हे माग, होऊ दे पहाट नवी. आता होऊन जाऊ दे साऱ्या जगाला, पाहू दे, पडू दे पाऊल पुढं. जरी काट पाया खाली लाख येळा येऊ दे, पडू दे पाऊल पुढं. मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाच जोर लावून.
आता तुमची पहिली व्यवस्था करावी लागेल, त्यानंतर त्यांना निर्णय घ्यावा लागेल. असं काय रात्रीच्या वेळी कुणी बुलडोजर फिरवणार नाही, त्यामुळे तुम्ही बिंदास राहा. आता तुम्ही मला निवडून दिले ना,
दाटला जरी अंधार एकजूट होऊ आज, दिवा देऊ तेज धावर. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी.
भारी मानायचे होते आणि या भागातील ज्या काही समस्या आहेत त्या जाणून संबंधित नगर परिषदेत किंवा महसूल विभागाच्या ज्या भागातील अधिकारी आहेत त्या प्रत्येकापर्यंत त्या अडचणी तुमच्या पोहोचवायच्या, याकरता आज खरं या ठिकाणी आलो. आपण सर्वांनी माझं माझ्या सर्व सहकार्यांचं देखील स्वागत केलं, माझ्या महिला भगिनी देखील औक्षण करून स्वागत केलं. मी बऱ्याच वेळा या भागामध्ये दोन वर्षांनी तीन वर्षांनी कधीतरी चक्कर मारत असतो, पण हा सगळा परिसर बघितला की काय इथं एक पॉझिटिव्ह एनर्जी आहे. मला माहीत नाही तर तुम्ही खूप पावित्र्य ठेवता असं माझं मत आहे. या मंदिरामध्ये तुम्ही स्वतःच पूजा वगैरे सगळे करता ना, किंवा टॉयलेटच्या बाबतीतली समस्या सांगितली. त्याचबरोबर मी आता वाचताना काही कामं वाचली तर त्यात ओपन स्पेसमध्ये देखील आम्हाला एखादं चांगलं जिमचं साहित्य किंवा खेळण्याच्या वस्तू मिळाव्या अशा पद्धतीने मला तुम्ही ज्या काही सूचना केल्या. आपल्या इथं तरुणांमध्ये आर्किटेक्ट कोणी आहे का? आर्किटेक्ट नाही. मला जसं एखादा जर कोणी इथल्या एरियाचा जर प्लॅन करून दिला तर आमचा हा दोनशे मीटरचा रस्ता आहे किंवा आमची ओपन स्पेस जागा इथं एवढं एवढं साहित्य आहे, तिथं तुम्ही खेळणी बसवा किंवा इथं जिमचं साहित्य बसवा, इथंच बसवायची का?
ध्यास घेऊन आज तुडव वाट तू.
मावळवार्ताच्या वतीने सर्व लोणावळ्याकर नागरिकांचे मनपूर्वक स्वागत करतो. आज या ठिकाणी मावळचे लोकप्रिय आमदार आदरणीय सुनीलांना शंकरराव शेळके यांनी नागरिकांशी संवाद दौरा सुरू केलेला आहे. तर ऐकूयात त्यांच्याच शब्दात या संवाद दौऱ्याची थोडीशी कथा.
मागील दोन महिन्यापूर्वी विधानसभेची निवडणूक पार पडली आणि मावळ तालुक्यातील जनतेनं पुन्हा एकदा आमदार म्हणून आपला लोकप्रतिनिधी म्हणून काम करण्याची संधी दिली. त्यातच माझ्या लोणावळा आणि खंडाळ्यातील नागरिकांनी देखील मोठ्या विश्वासानं जवळपास सतरा हजार मताचं मताधिक्य देऊन मला पुन्हा एकदा काम करण्याची संधी देण्यामध्ये त्यांचा देखील मोलाचा वाटा आहे. आणि लोणावळा शहर आपण पाहत असताना एक नैसर्गिक निसर्गानं नटलेला पर्यटक आणि एक वेगळी ओळख असलेले शहर आहे. या शहरातील राहणाऱ्या नागरिकांना मूलभूत सुविधा कशा पद्धतीने मिळतील, तिथले रस्ते, लाईट, पाणी, याचबरोबर आरोग्याची सुविधा ही देखील लवकरात लवकर कशी सुरू होईल हाच प्रयत्न आम्ही सातत्याने करतोय. आणि आज जनसंवाद दौऱ्याच्या माध्यमातून या शहरातील डेव्हलपमेंटच्या बाबत किंवा विकसित होत असलेल्या कामांचा आढावा घ्यायचा, नागरिकांना प्रत्यक्षात जाऊन भेटायचं, त्यांचे प्रश्न काय आहेत, त्यांना शासकीय योजना मिळत आहेत का किंवा नगर परिषदेच्या माध्यमातून ज्या सुविधा पाहिजे त्या मिळत आहेत की नाही मिळत, हा देखील आम्ही प्रत्यक्षात नागरिकांना नागरिकांना भेटून आढावा घेतोय. त्याचबरोबर प्रलंबित प्रश्नांमध्ये भांगरवाडीचा पूल, या पुलाचे देखील आम्ही पाहणी केली, इतर कामांचे देखील पाहणी करतोय. नगरपालिका हद्दीतील ओपन स्पेस ज्या आहेत, ज्या रिकाम्या जागा आहेत, त्या रिकाम्या जागांवरती काही डेव्हलपमेंट करता येईल का, मग त्यामध्ये गार्डन्स असतील, मुलांना खेळण्याकरता तिथं वेगळे खेळणी किंवा जिम, ओपन जिम ज्याला आपण म्हणतो, अशा वेगवेगळ्या सुविधा देण्याचा देखील आम्ही प्रयत्न करतोय. त्याचबरोबर आपली इंद्रायणी नदी ज्या ठिकाणून उगम आहे त्या ठिकाणापासून तर लोणावळ्याच्या हद्दीपर्यंत तशाच वेगवेगळे नाले जे आहेत ते नाले देखील त्या नाल्यांच्या दोन्ही बाजूला ग्रीन बेल्ट किंवा जे आपण ओपन स्पेस म्हणतो ती जागा सोडलेली आहे, त्या ठिकाणी देखील आम्ही जॉगिंग ट्रॅक करण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करतोय, जेणेकरून नाले सफाई होत राहील आणि लोकांना, नागरिकांना इथल्या फिरण्याकरता एक जॉगिंग ट्रॅक देखील चांगल्या पद्धतीने मिळेल. वेगवेगळ्या सुविधा देण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्यामध्ये खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांनी देखील सांगितलं की आपण लोणावळा, तळेगाव, वडगाव, देहू या नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या बाबत जो काही निधी लागेल तशा पद्धतीचे प्रस्ताव तयार करा. नगर विकास खात्याचे मंत्री आणि उपमुख्यमंत्री सन्माननीय शिंदे साहेबांकडनं आपण चांगल्या पद्धतीचा निधी आणून इथं देखील डेव्हलपमेंट करूया. आणि म्हणून आज आम्ही सगळा आढावा घेऊन या भागातल्या नागरिकांचे प्रश्न जाणून घेतोय.
धन्यवाद. तर हे होते मावळचे लोकप्रिय आमदार आदरणीय सुनीलांना शेळके.
तू सार तुडव वाट तू.
धगधगता श्वास आता बेभान पेटू दे, पडू दे पाऊल पुढं. आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावली.